नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. अतिरिक्त आयुक्तांची नोडल ऑफिसरपदी नियुक्ती. रेतीबंदर चौपाटीचं काम अंतिम टप्प्यात, जितेंद्र आव्हाडांनी केली पाहणी. आणि आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांनी काढली दिंडी. शासनाच्या महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना दूरदूरपर्यंत पोहोचावी आणि जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ घेता यावा यासाठी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या सूचनेनुसार ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभाग समिती स्तरावर मदत कक्ष सुरू करण्यात आलेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुनियोजित आणि गतीनं होण्यासाठी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली. ठाणे महापालिकेच्या प्रभाग समित्यांचे सहाय्यक आयुक्त, सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक नोडल अधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी नुकतीच घेतली. या बैठकीत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती देण्यात आली. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं पालिका क्षेत्रातील एकही पात्र महिला या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहू नये अशा पद्धतीनं काम करावं असं या बैठकीत नमूद करण्यात आलं. उपायुक्त अनघा कदम यांनी सांगितलं की पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार प्रभाग समिती स्तरावर तयार करण्यात आलेल्या मदत कक्षात अर्ज वाटप आणि स्वीकारण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ते ऑनलाईन ॲपवर अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आधार लिंक केलेल्या खात्यात DBT आधारावर दरमहा 1500ची रक्कम मिळेल. या योजनेचा सर्व पात्र गरजू महिलांना लाभ देण्याबरोबरच महिलांना अर्ज भरणं सोपं जावं यासाठी प्रत्येक प्रभाग समिती आणि मदत सेवा केंद्रात व्यवस्था करण्यात येणार आहे. या योजनेचा जास्तीत जास्त गरजू महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. पारसिक मुंब्रा रेतीबंदर चौपाटीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. पुढील 2 ते 3 महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील, तो त्यांचा अधिकार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिली. दरम्यान मी स्वप्न दाखवत नाही तर ती सत्यात उतरवतो, मी आश्वासनं देत नाही, मी काम करतो, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावर टीका केली. आम्ही केवळ निधी आणतो असं म्हणत नाही तर प्रस्ताव तयार करून मंजूर करून ती कामं पूर्ण करतो असंही ते म्हणाले. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली. यावेळेला ते म्हणाले की 2009 मध्ये पारसिक चौपाटीचं स्वप्न पाहिलं होतं, आज ते सत्यात उतरले.
येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचं उद्घाटन होईल असं सांगतानाच मी कोणत्याही कामाचं क्रेडिट घेत नाही, माझं काम बोलतं. सन 2009 साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचं स्वप्न पाहिलं होतं. हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमण हटवली होती. त्यामुळे येथील भूमाफियांनी 25 कोटी खर्च करून डॉक्टर अश्विनी जोशी यांची बदली केली. त्यानंतर ठाणे महापालिकेच्या आयुक्तपदी असलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण 2 दौरे केले आणि चौपाटीचं काम मार्गी लागलं. रेतीबंदर खाडीकिनारी 4 किलोमीटर लांबीच्या 42 एकर जागेवर सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवर चौपाटी उभारण्यात येते. खाडीवर चालवण्यासाठी देशातील पहिला तरंगता मार्ग, थीम पार्क, अँपीथिएटर, बोटिंग, क्रीडा आणि मनोरंजनाची अद्ययावत साधनं यासह जवळपास 18 अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवर उभ्या केल्या जात आहेत, असंही आव्हाड यांनी सांगितलं.
विकासच झाला नव्हता. तो कसा होतोय हे दाखवण्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच्यामध्ये IAS ऑफिसर्सचा जो महत्त्वाचा सहभाग आहे, अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला. या प्लॉटमध्ये जे जे कोणी होती त्यांना खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं. ह्याचं डिझायनिंग त्यांनी स्वतः केलं, मला दाखवलं. आणि ह्याच्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते पैशाची. मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाड यांचा प्रस्ताव आहे, त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाही. आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं म्हणा, जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आलाय, पास केला. राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर असतं, ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत. आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या अर्थनियोजन खात्याकडनं निधीच नको आहे. मला जे महाराष्ट्राला कळवायचं होतं ते कळवून झालं की मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं. बघूया आता काय होतंय.
ठाणे पूर्व येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटी इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढण्यात आली होती. यावेळेला शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईच्या आकर्षक वेशभूषा करून तसंच विविध संतांच्या वेशभूषा परिधान करून ठाणे पूर्व परिसरातून शाळेतील मुलांनी विठ्ठल नामाचा जप करत परिसर दणाणून टाकला. या दिंडीत मुलं, शिक्षक आणि सर्व पालक यांनी देखील सहभाग नोंदवून मोलाचं सहकार्य दिलं. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा भाग असणारी आषाढी एकादशी हा सोहळा आहे. या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील भाविक विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी जातात आणि चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. हा दिवस महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वारीला जाणारे वारकरी हे समुदायातून म्हणजेच एकात्मतेचं प्रतीक म्हणून सहभागी होतात. तसंच पंढरपूर पायी जाण्याची परंपरा ही फार जुनी असून भक्तांची श्रद्धा या वारीशी जुळलेली आहे. खऱ्या अर्थानं पंढरपूर वारीची परंपरा समाजातील भेदभाव दूर करण्यासाठी वारीला सुरुवात झाली. यात विविध जातीपातीचे लोक सहभागी होतात. यावेळेला लोभापासून विभक्त असलेला घटक म्हणजेच वारकरी.
त्यांचं पायी दिंडीतून विद्यार्थी मनावर सांप्रदायिक बाबी प्रतिबिंबित करण्याचं कार्य दिंडी सोहळ्यातून शाळेनं राबवलं. यावेळेला मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद आणि शालेय कर्मचारी उपस्थित होते. हरिनिवास येथील आराधना सिग्नलजवळ लावण्यात आलेलं लोखंडी कमान ट्रकच्या धडकेत उभ्या असलेल्या दुचाकीस्वारवर कोसळून जबर दुखापत झाली आहे. यात सदर कमानीखाली उभा असलेल्या अंबादास जाधव या तरुणाच्या डोक्यावर आणि खांद्यावर बॅरिकेड पडल्यानं त्यांना जवळच्या माले हॉस्पिटलमध्ये तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. या घटनेच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी धाव घेऊन तपास सुरू केला. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. सदर लोखंडी कमान त्वरित काढावी अशी नागरिकांकडून मागणी करण्यात येते. Metro waste handling private limited या ठेकेदाराकडे कार्यरत असलेल्या सुमारे 55 कामगारांना कामावरून कमी करण्याच्या बेकायदेशीर कारवाईच्या निषेधार्थ कामगारांनी ठाणे महापालिकेच्या कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. यामध्ये जानेवारी 2020 पासून वार्षिक रजेचा पगार न देणं, फायलेरिया विभागातील कामगारांचा 2 महिन्यांपासून पगार न देणं याबद्दल वारंवार पत्रव्यवहार, पाठपुरावा करून सुद्धा न्याय मिळत नसल्यानं नाईलाजास्तव हे धरणं श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. कामगारांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडणाऱ्या नियमबाह्य ठेकेदार metro waste handling private limited आणि अरेरावी करणारे बालाजी ट्रान्सपोर्ट या दोन्ही ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं आणि त्यांची पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी यासाठी हे आंदोलन छेडण्यात आले.
पालिका नियुक्त ठेकेदार metro waste handling private limited येथे वाहन चालक म्हणून कार्यरत आहे. माझे नाव संजय डोंगरे आहे. तर गेल्या 2 महिन्यापासून मे, जून आणि आता तिसरा महिना चालू आहे. 3 महिन्याचा पगार नाही आहे, तिसरा महिना चालू झाला म्हणजे 2 महिन्याचा पगार नाही आहे. वार्षिक रजेचा पगार दिला जात नाही आहे. ठेकेदार हा सांगतोय की मला काम परवडत नाही, मला रेटमध्ये परवडत नाही, माझं नुकसान होत आहे. या कारणास्तव म्हणजे स्वतःचं नुकसान होत आहे या कारणास्तव तो 60 कामगारांना 60 कुटुंबांना रस्त्यावर आणायला तयार आहे. आणि त्याचं काम जो सुरू आहे त्याचं काम सुरूच आहे, फक्त त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट बेसवर, कमिशन बेसवर दुसऱ्याला चालवायला दिलेलं आहे. जसं की महापालिका सांगते की ज्यांनी टेंडर घेतलेला आहे तो स्वतःलाच चालवायचा आहे आणि असं असताना सुद्धा नियमबाह्य पद्धतीने त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट ठेवलेलं आहे. आणि ही गोष्ट सर्व अधिकाऱ्यांना माहीत असून सुद्धा ही कामं आजपर्यंत चालू आहेत. आम्हाला त्या गोष्टीबद्दल आक्षेप नाही आहे, पण जर तुम्ही आमच्या कुटुंबावर जर रस्त्यावर आणणार असाल तर मग आम्ही त्या मुद्द्याला हात घालणार. सब कॉन्ट्रॅक्टर तुम्ही कोणत्या बेसवर नेमला आहे? नेमू शकत नसताना सुद्धा नेमला हा. आणि या बेसवर तो बोलतो मला परवडत नाही, माझ्याकडे वाहनं नाही आहेत, त्याच्याकडे वाहनं नाही आहेत, स्वतःची वाहनं धूळ खात पडलेली आहेत ते टायगरला, आणि ह्या बेसवर कॉन्ट्रॅक्ट बेसवर खाजगी वाहनं भाड्याने बोलवतोय. त्याला 3-4 हजारात वाहनं मिळतात बाहेरून, मग त्याला स्वतःला 3-4 हजारात वाहनं मिळत असेल म्हणून आम्ही आमच्या पोटावर लात मारणार का तुम्ही?
पावसानं हलकी उसंत दिल्यामुळे सोमवारी ठाणे महापालिका क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीची कामं मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं सुरू केली आहेत. या कामाची पाहणी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली. माजिवडा उड्डाणपूल इथे एकेका मार्गिकेवरील वाहतूक वळवून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत खड्डे भरण्याचं काम सुरू असताना आयुक्त राव यांनी त्या ठिकाणी भेट दिली. रात्रीपर्यंत सगळे खड्डे भरून रस्ता वाहतूक योग्य करावा असे निर्देश त्यांनी दिले. तसंच रस्ते दुरुस्ती करताना अनावश्यक उंचवटा तयार होऊन दुचाकीस्वारांची गैरसोय होणार नाही याचीही दक्षता घेण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड, संजय कदम उपस्थित होते. माजिवडा उड्डाणपुलाखाली रस्ते दुरुस्तीचं कामही यावेळी आयुक्त राव यांनी पाहिलं. त्यानंतर मेट्रोद्वारे आनंदनगर नाका आणि कासारवडवली नाका येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी आयुक्तांनी केली. कासारवडवली नाका येथील बॅरिकेटिंगचं क्षेत्र कमी करून हा नाका मोकळा करावा, त्यामुळे उजवीकडे वळणारे, यू-टर्न घेणारे त्यांना जास्त जागा मिळेल आणि त्या भागातील वाहतूक कोंडी कमी होईल. येत्या 2 ते 3 दिवसात येथील वाहतुकीसाठी अधिकची जागा उपलब्ध करून द्यावी असे निर्देश आयुक्त राव यांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना दिलेत. नौपाडा परिसरातून गेल्या 2.5 वर्षामध्ये गहाळ झालेले 9,75,000चे तब्बल 65 मोबाईल परत मिळवून देण्यात नौपाडा पोलिसांना यश आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली आहे. आपले मोबाईल पुन्हा सुखरूप परत मिळाल्यामुळे या सर्व तक्रारदारांनी समाधान व्यक्त केले. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 2022 ते 2024 या 2.5 वर्षाच्या कालावधीत गहाळ झालेले 65 मोबाईलचा शोध नौपाडा पोलिसांच्या सायबर टीमनं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे घेतला. या 2022मधील 13 तर 2023मधील 27 आणि 2024मधील 25 अशा 65 मोबाईलचा शोध पोलिसांनी घेतलाय. यातील बहुतांश मोबाईल गहाळ झाल्यानंतर ज्यांच्या हाती लागले त्यांनी त्यांची विक्री केली होती. काही मोबाईल उत्तर प्रदेश तसंच इतर राज्यात विक्री झाले होते. त्यामुळे हे मोबाईल परत मिळवताना पोलिसांनी संबंधितांना त्यातील गुन्ह्याची तीव्रता निदर्शनास आणून देत परत कुरियननं नौपाडा पोलीस ठाण्यात पाठवण्याबाबत समुपदेशन केलं. हे मोबाईल परत मिळवण्यासाठी सायबर टीमचे उपनिरीक्षक प्रतापसिंग शेळके, हवालदार लक्ष्मीकांत सोनावणे, गंगाधर तीर्थकर, करण पाटील, सतीश खेडकर आणि उदय वडर यांनी विशेष मेहनत घेतली. हे सर्व मोबाईल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांच्या हस्ते संबंधित 65 तक्रारदारांना सुखरूप सुपूर्द करण्यात आले.
गहाळ झालेले मोबाईल नागरिकांना परत करतायत. किती मोबाईल आहेत असे?
आज नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने सन 2022, 23 आणि 24मधील बरेच मोबाईल गहाळ झालेले आहेत, परंतु त्यापैकी 65 मोबाईल आपण आत्तापर्यंत रिकवर केलेले आहेत. म्हणजे ज्यांना वापरलेले आहेत त्यांना कन्व्हिन्स करून हे मोबाईल आमची जी सायबरची टीम आहे, PSI Shelke, Tirthkar, Patil, आणि खेडकर यांचे सहकारी जे आहेत की ते रोज फॉलोअप घेत राहतात, कारण ते मोबाईल मिसिंग झाल्यानंतर आपण त्या मोबाईल CIR पोर्टलवर त्याची पूर्ण माहिती भरत असतो. ती माहिती भरल्यानंतर ज्यावेळेसही त्या मोबाईलमध्ये कुठलं सिम टाकलं जातं ते आपल्याला माहिती होतं. मग ते मोबाईल आपण समोरच्या व्यक्तीला त्या नंबरवर कॉल करून कन्व्हिन्स करतो की हा मोबाईल गहाळ झालेला आहे आणि या या व्यक्तीचा आहे, आपण पोलीस स्टेशनला आणून द्यावं. लोक पण समोरचे प्रतिसाद देतात. असे 65 मोबाईल आज आपण वाटप करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मुद्दाम होऊन की आज जे लोक आहेत तर त्यांना रविवारी वेळ असतो. आज जरी वरिष्ठ अधिकारी आमचे नसतील तरी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कल्पना दिली होती आणि रविवारचा दिवस सगळे लोक जास्तीत जास्त येऊ शकतात हे गृहीत धरून आजचा प्रोग्राम ठेवलेला आहे.
नागरिकांना काय आवाहन करताय?
नागरिकांना एकच आव्हान आहे की सध्याचं युग आहे, सायबरचं युग आहे. आपण प्रत्येकजण अँड्रॉइड मोबाईल वापरतो आणि ज्यावेळेस आपण म्हणजे मोबाईल हा आपल्या जीवनाचा म्हणजे अविभाज्य घटक असल्यासारखा झालेला आहे की ॲटोमध्ये इथं नौपाडा पोलीस स्टेशनला हायवेला ॲटोमध्ये मोबाईल स्नॅचिंगचं एक प्रमाण जास्त आहे. लोक फोनवर बोलत जरी नसेल तरी ॲटोमध्ये असा हातात मोबाईल धरून बसतात आणि बरेचसे आपल्याकडे भिवंडी साईडचे किंवा इतर मुलुंड साईडचे जे मोबाईल स्नॅचर आहेत ते ॲटोमध्ये मधल्या लोकांचे टू व्हीलरवर येऊन फास्टमध्ये मोबाईल हे करतात. ज्यावेळेस आपल्याला कुठल्याही मोबाईलवर बोलायचं नसेल किंवा काही नसेल त्यावेळेस मोबाईल खिशात ठेवा. जर बोलायचं असेल तर तुम्ही गर्दी म्हणजे बाजूला होऊन साईडला एक गर्दीच्या ठिकाणी मोबाईल वापरा. सायबरच्या बाबतीत तुम्हाला परत एकदा सांगतो की कुठलाही फेक कॉल रिसीव्ह करू नका, कुठलीही माहिती देऊ नका. जरी आपल्याकडून काही प्रकारात अशी चूक झाली तरी तात्काळ 1930 आणि NCCRP पोर्टलवर आपली माहिती तात्काळ अपलोड करा आणि लगेच पोलीस स्टेशनला या, आपल्याला तात्काळ मदत मिळेल.
घोडबंदर रोड हा राज्य महामार्ग असून या रस्त्याची देखभाल सार्वजनिक बांधकाम विभाग, MMRDA, metro तसंच ठाणे महापालिकेच्या माध्यमातून केली जाते. मात्र ऐन पावसाळ्यात या रस्त्यावर खड्डे पडल्यानं वाहनांची रखडपट्टी होऊन वाहतूक कोंडी होते. सोमवारी या खड्ड्यांविरोधात मनसेनं आंदोलन छेडत पालिकेला लक्ष्य केलं. गेल्या काही दिवसांपासून ठाण्यात पावसाचा जोर कायम असून संततधारमुळे घोडबंदर रोडवरील उड्डाणपूल तसंच सेवा रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असल्यानं वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या खड्ड्यांमुळे दररोज वाहतूक कोंडी होत असून कोंडी सोडवताना वाहतूक पोलिसांची दमछाक होते. कापूरबावडी माजिवडा उड्डाणपुलाबरोबर वाघबीळ ते आनंदनगरपर्यंतच्या सेवा रस्त्यांवर देखील खड्डे पडल्यानं या सरकारी यंत्रणेमध्ये समन्वय नसल्यानं खड्डे बुजवण्यात अपयश येत असल्याचं दिसून येते.
तेच मला समजलं, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या रस्त्यासाठी म्हणजे खड्ड्यांसाठी निधी दिलाय, मग त्या निधीचा वापर काय होत नाहीये. पूर्ण तुम्ही घोडबंदर ठाण्यात कुठे जा, खड्डेच खड्डे आहेत. तुम्ही ते सकाळी बघितलं 20 मिनिटाचा प्रवास असतो, त्याला 2-2 2.5 तास लागतात. हे रोज इथल्या नागरिकांना त्रास घ्यावा लागतो. का त्रास घ्यायचा नागरिकांनी? तुमचे टॅक्स वगैरे वेळेवर भरतात ना, तुमचे टॅक्स भरत नाही आहेत का? इथून तर 100% टॅक्स जातो. इथे एखादी प्रेग्नंट बाई का इथून गेली, काय तिला किती वेदना होतील त्याचं काय तुम्हाला पडलेलं नाही? समोर हॉस्पिटल आहे, इथे येणारी बाई मला वाटतं रिक्षात असते, पण मुलाचं काय बोलते ईश्वराला माहिती. पण का तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय? टीएमसीचे अधिकारी कधी जागे होणार? त्यांना जाग यावी म्हणून आम्ही हे जे आंदोलन केलंय. पुढचं आंदोलन हा सगळा कचरा उचलणार आणि नगरपालिकेत नेऊन टाकणार.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. अतिरिक्त आयुक्तांची नोडल ऑफिसरपदी नियुक्ती. रेतीबंदर चौपाटीचं काम अंतिम टप्प्यात, जितेंद्र आव्हाडांनी केली पाहणी आणि आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांनी काढली दिंडी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.